नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील शिवसेना नेते अशोक धोडी यांच्या अखेर डेड बॉडी मिळाली. तालुक्यातील वीस जानेवारीपासून बेपत्ता असलेले अशोक धोडी अखेर आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुजरात येथील भिलाड पोलीस स्टेशन अंतर्गत सरीगाम येथे एका बंद असलेली खदानीत पन्नास फूट खोल पाण्यात पोलिसांची तारेवरची कसरत व मेहनतीने यश आले असल्याचे दिसून आले. धोडी यांची ब्रिजा कार क्रेन सहाय्याने काढण्यात आली व गाडी तपासल्यानंतर ब्रिजा गाडीच्या डिक्कीमध्ये त्याच्यामध्ये आढळले असून पोलिसांनी त्यांचे मुलास ओळखण्यास सांगितल्यावर त्यांनी हा माझे वडीलच असल्याचे खात्रीने सांगितले असून निष्पन्न असल्याचे समजले व हे कारवाई गुन्हे शाखे व पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी चार आरोपी अटक केले होते. त्यांची कसून कस्टडी घेतली असल्याने गुन्हा निष्पन्न झाला असल्याचे समजते. आता पुढील कारवाई कोण करणार, गुजरात पोलीस की महाराष्ट्र पोलीस, असा ग्रामस्थांमध्ये बोलले जात आहे. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी बरोबर समीर केशवानी, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे रिपोर्टर.